हळद लावते, कुंकू लावते, वाण घेते घोळात, संभाजीरावचं नाव घेते सवासणीच्या मेळ्यात.
छान आहे, मस्त. चला घ्या तसंच.
ए, तसं सांगेन बरोबर तसंच. इकडे.
का विसरताय तुम्ही?
सगळ्यांचा नंबर आहे.
हा, सगळ्यांचंच.
पहिल्यांदा
हो, तुमचं दुसरं होतं.
घ्या, चला.
तुम्ही हळद म्हणल्या, मला वाटलं.
तुम्हाला पण छान येते.
आवरत आहे, तुम्ही घ्या तिकडून.
मला येतं कुठं?
घ्यायचं.
एकच येतंय.
घ्या, तेवढंच घ्यायचं.
अहो, जे येते तेच घ्यायचं.
महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, अरविंद रावांचे नाव घेते, हळदी कुंकवाचा मान राखून.
छान.
इकडून नंबर पाठवला.
असू द्या, कुठून तरी घ्यायचं.
हा हा, सुरू.
अगं बाई, तुम्ही असंच टाकून दिलं होय.
अगं बाई, तुम्ही चमच्यातून पाडलं.
ह्या बाईचं हे भांडू नका बरं का यांच्या संग.
चला, आवडत आहे, चला सुरू.
थांबा ना, शांत बसू द्या सगळ्यांना.
बोलू नका. हा, मग काय?
सायलेन्स.
कुंकू लावते ठसठशीत, हळद लावते किंचित.
अगं बाई, अभ्यास कर, अभ्यास केला.
कशालाच नाही वंचित.
छान.
छान.
यांचा अभ्यास केल्यावर चालले.
नाही बाई, येत नाही आता. मी विसरले आता. काय घेऊ आता?
तुम्ही ती नाव घ्यायचं नाही सर.
मी तेच घेणार आहे आपलं तेच.
हा, तुम्ही तीच घ्या आणि आम्हाला नवीन शिकवायला सांगा.
तुमचा अभ्यास चालू आहे ना आता?
नाही, काय.
घ्या घ्या पटकन.
असेल, असेल.
ऐकू आलं नाही. आलं आलं, एकदाच असते.
हो, इकडे चालू झालं.
हा, बोला.
बरं, घ्या.
नाव घे, नाव घे, सगळे करतात गाई, अजितरावांचं नाव घेते रोशन आणि पल्लवीची आई.
बाय बाय बाय, सकाळी आता बी तीच.
छान आहे.
नाही, सकाळी.
काल का परवा
हा, काल परवा एक घेतलं होतं.
तिच्या तिथं घेतलं होतं.
हा, तीच नाव.
सोसाट्याच्या वाऱ्याने सगळीकडे उडते धूळ.
फोनमध्ये.
सोसाट्याच्या वाऱ्याने सगळीकडे उडते धूळ. प्रवीणरावांचे नाव घेऊन संक्रांतीला वाटते तिळगुळ.
चांगलं.
ए बाई, मला येत नाही हो. तुम्ही त्या दिवशी म्हणल्यापासून मी स्क्रीनशॉट काढून मला येतच नाही नाव खरं.
समोरून.
पाटील ताई, तुम्ही घ्या.
घ्या राय.
नाही, त्यांनी घेतलं.
बाईने तरी असं मोबाईल.
स्क्रीनशॉट मला व्हिडिओ द्यायची बरं का.
काय चांगलं आहे.
फोटो काय कोणा व्हिडिओ बनवतो.
दोन वाक्य ध्यानात नाही राहते. दोन वाक्य ध्यानात नाही राहते.
झाले झाले रिकामे.
मी दिले का?
गुलाबाची कळी उमलते सकाळी, अनिल रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या वेळी.
अरे वा वा वा.
टाळ्या वाजवा. अभ्यास.
अभ्यास कम्प्लीट आहे बरं का.
तुम्ही राहिला.
यांचं
त्या राहिल्या.
समजा येतच नाही.
ताई, त्या दिवशी
ह्या तिघी जणी राहिल्यात.
हा, पाठक ते राहिले नाव.
पाठक ताईचं हाय फिट तिथं मोबाईल मध्ये.
माझा व्हिडिओ चालू आहे. पीठ बीठ काय नाही. मी आता घरी गेलो पीठच करते.
हे करा सुरुवात, चला पटकन.
कोणाला करते? बाबूला.
नाही, नाव आण हो.
अहो, दोन चार काढून ठेवायचं.
त्यांच्यासारखी. हा. तुमचं केवढं छान येत नाही ना. जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, आणि रावचं नाव घेते पत्नी या नात्याने.
हा.
बघा बघा.
चला या लाईनीला या. लाईन सोडून इकडं कुठं उभ्या राहिल्या, या इकडं.
तुमचे एक ना आयरनच घ्या आपलं नाव.
जय जवान जय किसान.
त्यांना येतं ना.
अहिराणी नाही येत ना आम्हाला.
येते यांना.
काय?
मी बोलताना बघितलेले फोनवर.
भाषा येते, नाव नाही येत. भाषा का बरं नाही येणार?
बरं, लवकर म्हणा.
अहिराणी बोलून दाखवते तुम्हाला आता.
हा.
बोला, दोघे बोला बरं.
हा?
पाठक ताई, मी तिकडून दिसत असलं अशा या ना, समोर या ना.
व्हायरल होऊन जाईल आमचा अहिराणी.
दिसणार कसं बी केलं तर.
घ्या बाई, नाव घ्या.
हा ना इकडं.
धरा. धरा, तिकडून असं पकडा.
लिहा पवार ताई. नाव.
ती नाव घेत होती हो, ती घेत होती आधी.
म्हणजे दोघं माझ्याकडे कॅमेरा करून उभं राहून गेले बरं आहे.
ते घ्या पटकन, वेळ झालाय, 8:30 वाजले.
ऐकत बसायचं व्हिडिओ मध्ये.
नवीन नवरी आणला ते.
नाही हो बाई, नवीनच आहे का मी काय?
नाही, ते घेतात नाव, घेतात. त्यांचं नाव लक्षात नाही त्याच्यामुळे त्या तशा.
आग्रह खातर नाव घेते, आशीर्वाद द्यावा टिंब टिंब रावांचा सहवास सहवास.
मी तेच म्हणणार होती, पण म्हटलं आता यांना पूर्ण बोलूच देऊ.
आता हे.